आहे आणि तडका देते मस्त आणि रेडी पालक लसुणी. हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर हे आता सकाळ झाली आहे आणि सकाळचं माझं मॉर्निंग ज्यूस मी तयार करते आहे. त्यासाठी मी इथे ग्रीन ॲपल कापते आहे. इतक्या धावपळीत पण माझ्या स्वतःसाठी कसा वेळ काढते, माझ्या डाएटची काळजी मी खूप करते. आणि तसंच मग आता ग्रीन ॲपल कापून टाकलं आहे, इथे पुदिना टाकणार आहे. तर हे डिटॉक्स ड्रिंक्स पण तुम्ही म्हणजे असं म्हणून पण मी पिते सकाळी. तर अल्टरनेटिव्ह असतं माझं की कधी कधी बीट बीटरूट, ॲपल असे ज्यूस म्हणजे सकाळी मॉर्निंगचे चेंज होत राहतात. तर आता मी पुदिना हा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता फ्रीजमधून मी काढलं आहे कुकुंबर. तर मग बेसिकली याला लागणार आहे ग्रीन ॲपल, अद्रक थोडंसं, कुकुंबर आणि सेलेरी, तर ते पण ग्रीनच असते. आणि टेस्टला तुम्ही म्हणाल आता हे सगळं ग्रीन ग्रीन आहे, मग याची टेस्ट कशी लागत असेल? It is so refreshing. तर आता मी ते आणि एक ग्लास त्याच्यात वॉटर टाकलं आहे, ते ग्राइंड करून घेतलं आहे आणि ज्यूस तयार. तर ते गाळून घ्यायचं आहे. वाव, जस्ट. आणि थोडंसं मीठ घालायचं याच्यात. तुम्ही ते आपलं सेंधा मीठ घातलं तरी चालेल, मी साधंच मीठ टाकलं आहे. मस्त, तर टेस्ट खरंच खूप भारी आहे. आणि आता इथे बसली मी मस्त. तर आता समर व्हॅकेशन चालू आहेत आणि हजबंड फ्रूट आणायला गेले होते आणि त्यांनी ही फ्रूट बास्केट कधी कधी छान वाटतं सगळे फ्रूट असे एकत्र बघायला. मग ते म्हटले चल तुला समर व्हॅकेशन चालू झाले त्या निमित्ताने हे तुला गिफ्ट. तर तेच मी ओपन करते आहे आणि बघूयात आता कोणकोणते फ्रूट आहेत.
तर इथे बनाना आहे, पेर आहे, ग्रीन आणि रेड कलरचे ग्रेप्स आहेत, ऑरेंजेस आहेत, ग्रीन ॲपल आहे, रेड ॲपल आहे. तशी क्यूटशी ही फ्रूट बास्केट आहे.
तर सकाळपासून पाऊस चालू होता आणि कचऱ्याची गाडी पण आली होती. तर कचरा आपण ठेवून द्यायचा सकाळी, तर ते असे नेतात. तर आज मी बनवते आहे पालक लसुणी आणि पालक लसुणी, हां पालक लसुणीच म्हणतात, तर पालक लसुणी आणि भाकरी बनवणार आहे.
इथे मी पालक म्हणजे अर्धी मी कापून घेतली आहे, ती इकडे टाकणार आहे. फोडणीला मी कांदा घातला आहे, टोमॅटो घातला आहे आणि पालक लसूणी म्हणजे गार्लिक आलाच, तर मी तो म्हणजे अर्धी वाफवून घेतली, मग ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. पालक हाफ पालक आणि हाफ पालक मी तशीच चिरून बाजूला ठेवली आहे. आता मी तडका देते आहे. त्याच्यात मी टाकले भरपूर सारा लसूण टाकला आहे, रेड चिली टाकली आहे आणि तडका देते मस्त आणि रेडी पालक लसूणी. तर कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि नंतर थोडंसं क्रीम टाकलं आहे, तर छान त्याला रेस्टॉरंट स्टाईल म्हणतो ना आपण, तशी छान आहे लच्छा पराठा <laughs> बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी ऑलरेडी पीठ मळून ठेवलं होतं आणि नंतर मग कलोंजी टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे आणि आला परत गार्लिक. तर छान असा रोल करून घेतला, आधी लाटून घेतली पूर्ण, ते त्याच्यावर पराठ्यावर पसरवलं, पराठा म्हणून घ्या नाही तर हां पराठ्यावर छान पसरवलं. नंतर त्याला परत असं फोल्ड करून घ्यायचं आणि त्याचा रोल बनवून परत तो लाटायचा आणि तव्यावर छान तूप लावून भाज भाजून घ्यायची. तर रेडी आजचं जेवण, हेल्दी हेल्दी यम्मी यम्मी जेवण. आता तर मी जेवणार आहे.
इथे मी चिकन मॅरिनेट करायला घेतलं आहे. तर त्यात पहिले घातलं आहे मी दही. आपला तंदुरीचा जो मसाला आपण वापरतो तसं मी हे घरगुती मसाले इथे टाकते. तर इथे टाकला आहे मी black pepper, red chilli powder, गरम मसाला, चाट मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि टर्मरिक, सो सोया सॉस आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बोनलेस चिकन वापरणार आहे मी आणि ऑइल टाकायचं आहे लास्टला. फ्रीजमध्ये मी चार पाच तास ठेवेल याच्यानंतर आणि मग इव्हिनिंगला करेल. तसंच लास्टला मी इथे लिंबू टाकला आहे. आणि कसुरी मेथी शेवट. आणि इथे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. सो हे बघा, पूर्ण सगळीकडे लागलं पाहिजे, छान मिक्स करायचं आहे. आणि फॉईल पेपर मस्त आता कव्हर करेल मी फॉईल पेपरने आणि झालं.
आजचे आफ्टरनूनचे कामं माझे सुरू झाले आहेत. तर आज थोडा वेळ होता माझ्याकडे आणि मग म्हटलं झाडांचं जसं कढीपत्ता किंवा मनी प्लांट मी बाहेर लावला आहे, तर आज त्याची सॉईल चेंज करायची आहे. तर आता मी ते चेंज करायला घेतलं आहे, ग्लोव्ज घातलेला आहे मी ऑलरेडी, तसं पाणी पण द्यायचं होतं. सो आता मी सांगितल्याप्रमाणे इथे कढीपत्ता आणि मनी प्लांट, तर आधीची माती थोडीशी मी काढून, आणि आजचं वेदर खूप छान आहे, ऊन पडलेलं आहे. हे बघा.
तर प्लॅन्टिंगची आधी एवढी मला फारशी आवड नव्हती, पण आता हे जे दोन तीन रोप आणले आहेत, म्हणजे जस्ट सुरुवात केली तुम्हाला माहितीच आहे, तर खूप आवडायला लागलं आहे की त्यांचं म्हणजे वेळोवेळी त्यांचं खत बदलणं किंवा त्यांना पाणी टाकणं, तर हे सगळं. आणि हो, यासाठी वेळ काढावा लागतो, नाही म्हणजे स्वतःची कशी काळजी घेतो तशीच ह्या झाडांची पण काळजी घेतली गेली पाहिजे, तरच ते छान टिकतात आणि छान ग्रीन हो- दिसतात. तर आता मी हे बघा, तर काही खराब झालेले जे लीफ आहेत ते मी काढून टाकते आहे, जसे मी मनी प्लांटच्या इथे काढते आहे. आणि आता माती माझी चेंज करून झाली आहे, ते मी घरात ठेवते. आणि आता आपण यांना झाडांना पाणी टाकते परत एकदा. तर हे मी तुम्हाला सांगितले की व म्हणजे पोर्च खाली ठेवले आहेत, म्हणजे पाऊस जरी आला किंवा असं वातावरण खराब जरी असलं तर एवढा फारसा परिणाम होत नाही झाडांवर. आणि मेन म्हणजे सकाळचं ऊन येतं इकडून, म्हणून मी हे झाडं फ्रंटला ठेवले, काही यार्डमध्ये पण ठेवले आहेत मी झाडं. आता मस्त पाणी टाकून घेते पुन्हा एकदा, नेहमीप्रमाणे त्याचे लीफ असे वॉश करून घेते मी मनी प्लांटचे. आता काही दिवस ठेवेल मी आणि मग नंतर मनी प्लांट मी तसाही घरात घेणारच आहे. <laughs> तर इथे मी आता प्लांट फूड आहे ते टाकते, एक पावडरमध्ये येते आणि मग ते आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करावं लागतं आणि अशा स्प्रे बॉटलमध्ये मी ते भरून आता ते स्प्रे करते मी. तर हे आठ दिवसातनं एकदा मी करते.